अ, माझ्या मते अ, महाराष्ट्रातल्या अ, सगळ्या शाळांमध्ये, अ, सगळ्या अ, ज्या आपल्या कॉर्पोरेट प्लेसेस असतात, जॉब प्लेसेस असतात, वर्क प्लेसेस असतात, तिकडे नक्कीच अ, कोणी एक काउन्सिलर किंवा एक थेरपिस्ट अपॉइंट केला पाहिजे. आणि अ, त्यांचं काम हेच असेल की लोकांना किंवा मुलांना असेल अ, तर time to time mental health problems किंवा डिप्रेशन असेल, स्ट्रेस असेल, प्रेशर असेल, याच्या बाबतीत टाईम टू टाईम गायडन्स दिलं पाहिजे. Because बऱ्याच लोकांना माहिती नसतं की अ, असा काही प्रॉब्लेम असेल पण तर आम्ही पुढे काय करायचं, कोणाला सांगायचं. बऱ्याच वेळा ते पॅरेंट्स किंवा टीचर्स किंवा जे आपले मॅनेजर असतात, बॉस असतात, त्यांच्याशी डेफिनेटली आपण डिस्कस करू नाही शकत. सो अशा वेळी काउन्सिलर्स असतात, थेरपिस्ट असतात किंवा डॉक्टर्स एक्सपर्ट्स असतील मेंटल हेल्थ फील्डमधले, ते नक्कीच त्यांना अ, अ, योग्य ते मार्गदर्शन करू शकतात. आणि अ, याचं अ, सगळीकडे अ, प्रचार व्हायला पाहिजे, कारण अ, आपल्या ज्या अंधश्रद्धा असतात किंवा आपले जे अ, बाकी प्रॉब्लेम्स असतात त्याच्यामध्ये आपण हे मेंटल हेल्थ किंवा या सगळ्या प्रॉब्लेम्सकडे लक्ष देऊ शकत नाही.